गुरुपौर्णिमा अर्थात गुरुला वंदन करण्याचा दिवस. त्यानिमित्त बुलढाणा जिल्ह्यातील शेगावात संत गजानन महाराज समाधीचे दर्शन घेण्यासाठी 21 जुलै रोजी राज्यभरातून भाविकांनी मोठी गर्दी केली होती. महाराजांना गुरुस्थानी मानणाऱ्या हजारो भाविकांनी संतनगरीत गर्दी केली असून भाविकांनी सामूहिक विजय ग्रंथाचे पारायण केले. विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या संतनगरी शेगावात दरवर्षीच गुरुपौर्णिमेनिमित्त देशभरातून लाखो भाविक मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी येतात. या निमित्ताने येणाऱ्या भाविकांसाठी मंदिर प्रशासनाच्या वतीने विशेष व्यवस्था करण्यात आली होती. हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या गजानन महाराजांना भाविक गुरुस्थानी मानतात, म्हणून गुरुपौर्णिमेला भाविक या ठिकाणी मोठ्या श्रद्धेने नतमस्तक होतात. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, शेगाव.
मी रोल म्हणेल रोल.
आज गुरुपौर्णिमा आहे. आमचे गुरु म्हणजे हे गजानन माऊली. आम्ही दरवर्षी, म्हणजे मी लहान असताना दर गुरुपौर्णिमेला, आम्ही लहान असण्यापासून दर गुरुपौर्णिमेला येथे शेगावला येतो आणि इथे आल्यावर आम्हाला खूप प्रसन्नमय वाटतं.